नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज मंगळवार दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. शिवनेरी साखर कारखान्याविरोधात कराड उत्तर शेतकरी संघटनेचा संताप, वजनात तफावत असल्याचे केला आरोप, कारखान्याची ऊस वाहतूक रोखली. कोरेगाव तालुक्यातील तारगाव येथील सर्वसामान्य ऊस उत्पादक शेतकऱ्याने जयपूर येथील शिवनेरी साखर कारखान्याच्या वजनातील तफावत मंगळवारी सकाळी साडे अकरा वाजता उघडकीस आणली आहे. कराड उत्तर शेतकरी संघटनेने याबाबत आता आक्रमक भूमिका घेऊन शेतकऱ्यांचे नुकसान टाळण्यासाठी कारखान्याची ऊस वाहतूक रोखत आंदोलनाची भूमिका घेतली आहे. कारखाना कार्यस्थळावर व्यवस्थापनास निवेदन देण्यात आले, त्याचबरोबर आंदोलनास सुरुवात करण्यात आली आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे होत असलेले नुकसान या मुद्द्यावर कराड उत्तर शेतकरी संघटनेने आता आक्रमक भूमिका घेतली आहे. संघटनेचे कराड उत्तर तालुका अध्यक्ष वसीम इनामदार यांच्यासह ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी वजनातील तफावत प्रकरणावर आपला रोष व्यक्त करत व्यवस्थापनावर गंभीर आरोप केले आहेत. या संदर्भात संघटनेने निवेदन दिले असले तरी व्यवस्थापनाकडून समाधानकारक उत्तर मिळाले नसल्याने शेतकऱ्यांचा संताप अधिक वाढला आणि त्यांनी थेट कारखान्याची ऊस वाहतूक रोखून धरली आहे. संघटनेने कारखान्यातील ऊसाच्या वजनाच्या बाबतीत मोठ्या प्रमाणावर तफावत असल्याचा आरोप केला आहे. एका खेपेत साधारणतः तेराशे किलो वजनाचा फरक येत असल्याचे निदर्शनास आणून दिले आहे. त्याचा थेट परिणाम शेतकऱ्यांच्या आर्थिक फायद्यावर होत असून त्यांना मोठ्या नुकसानाला सामोरे जावे लागत आहे. अशा प्रकारच्या तफावतीमुळे हजारो शेतकऱ्यांना त्यांच्या कष्टाने पिकवलेल्या ऊसाचा योग्य मोबदला मिळत नाही. आज जर ही परिस्थिती चालू राहिली तर शेतकऱ्यांच्या हक्कावर गदा येईल अशी भीती इनामदार यांनी व्यक्त केली. संघटनेने नुकत्याच सुरू झालेल्या शिवनेरी कारखान्याच्या व्यवस्थापनावर टीका केली आहे. जर कारखान्याच्या व्यवस्थापनाने शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या हेतूने काम केले असते तर अशा प्रकारची तफावत कधीच आली नसती. मात्र व्यवस्थापनाला शेतकऱ्यांच्या प्रश्नांची उत्तरे द्यायची नाहीत असा गंभीर आरोप संघटनेने केला आहे. संघटनेने स्पष्टपणे सांगितले की जर कारखाना व्यवस्थापन तात्काळ योग्य ती उपाययोजना करत नसल्याने शेतकरी संघटनेच्या वतीने शिवनेरी कारखान्याला ऊस पुरवठा पूर्णतः थांबवण्यात आला आहे.
मी शेतकरी ऋषिकेश यशवंत जाधव, राहणार तारगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. माझा शामगाव या क्षेत्रातील ऊस अ, शिवनेरी प्रायव्हेट लिमिटेड, जयपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी अ, ऊसतोड चाललेली आहे आणि कारखान्याला जाताना मी सदर खाजगी का काट्यावर वजन केलेलं आहे. त्या अ, ट्रॉलीचं म्हणजे त्या मुंगळ्याचं दोन मुंगळ्यांचं वजन वीस टन चारशे किलोला आलेलं आहे आणि कारखान्याच्या काट्यावर माझं वजन एकोणीस किलो एकशे तीस एकोणीस टन एकशे तीस किलो आलेलं आहे. तर त्यातील तफावत साधारणतः एक टन तीनशे किलो आलेले आहे. तर सदर का कारखान्यावर शेतकरी संघटना आणि अ, मी स्वतः आणि माझे सर्व सभासद शेतकरी इथं येऊन आम्ही अ, कारखान्याशी निवेदन दिलं, पण त्यानंतर आमची काही पूर्णपणे दखल घेतलेली नाही. म्हणून आम्ही इथून पुढे अ, निवेदन देऊन आंदोलन करत आहे.
पर्यंत शेतकऱ्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत शिवनेरी कारखाना हे बंद राहणार. शेतकरी संघटनेचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी संघटनेचा, शेतकरी एकजुटीचा. कोण म्हणतंय देत नाही? ऊस आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा,
ऊस आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
शेतकरी एकजुटीचा.
जय हो.
बांगलादेशमध्ये हिंदू बांधवांवर होणाऱ्या अत्याचारांच्या निषेधार्थ कराडमध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने हिंदू क्रांती मूक मोर्चा. बांगलादेशमध्ये हिंदू समाज आणि अल्पसंख्याकांवर होत असलेल्या अत्याचारांविरोधात सातारा जिल्ह्यातील कराड शहरात मंगळवारी सकाळी साडे अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा हे दत्त चौकातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा असा सकल हिंदू समाजाच्या वतीने हिंदू क्रांती मूक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात भाजपचे आमदार डॉक्टर अतुल भोसले, आमदार मनोज घोरपडे, भाजपचे प्रदेश पदाधिकारी विक्रम पावसकर यांच्यासह हिंदू समाजातील बांधवांनी हाताला काळा फिती लावल्या होत्या. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. कराड शहर पोलीस ठाण्याच्या वतीने कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. जरंडेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या वतीने नवनिर्वाचित आमदार महेश शिंदे यांचा सत्कार. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून प्रचंड मताधिक्याने विजयी झालेले महायुतीचे उमेदवार आमदार महेश शिंदे यांचा मंगळवारी सायंकाळी सात वाजता शासकीय विश्रामगृह येथे चिमणगाव येथील जरंडेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाने भेट घेऊन अभिनंदन केले व त्यांचा सत्कार केला. विधानसभा निवडणुकीत जरंडेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या संस्थापिका माजी आमदार डॉक्टर श्रीमती शालिनीताई पाटील यांनी विसंगत भूमिका घेतली होती. मात्र कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष असलेले आमदार महेश शिंदे यांनी जरंडेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या लढ्यामध्ये सहकार्याची भूमिका घेतली होती. त्यामुळे डॉक्टर श्रीमती शालिनीताई पाटील यांच्या भूमिकेच्या विरोधात जाऊन संचालक मंडळाने विधानसभा निवडणुकीत आमदार महेश शिंदे यांच्या विजयासाठी कठोर परिश्रम घेतले होते. कारखान्याच्या संचालक मंडळाच्या विचारांच्या कोरेगाव, खटाव आणि सातारा तालुक्यातील गावोगावच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आमदार महेश शिंदे यांच्या विजयासाठी दिवसरात्र एक केला होता. सर्वजण प्रचारामध्ये हिरहिरीने सहभागी झाले होते. मंगळवारी आमदार महेश शिंदे यांचे कोरेगाव येथे आगमन झाल्यानंतर कारखान्याच्या वतीने व्हाईस चेअरमन शंकरराव भोसले पाटील, श्रीरंगभाऊ सापटे, उदयसिंह घाटगे, कॅप्टन महादेवराव भोसले, हरिभक्त पारायण नामदेवराव भोसले आणि कार्यकारी संचालक किसनराव घाटगे यांनी आमदार महेश शिंदे यांची भेट घेतली व अभिनंदन केले, तसेच सत्कार करून शुभेच्छा दिल्या. जरंडेश्वर कारखाना गटाने निवडणुकीत केलेल्या सहकार्याबद्दल आमदार महेश शिंदे यांनी संचालक मंडळाचे आभार मानले.
दहिवडीत जन्मदात्या आईसमोरच मुलीने मानगंगा नदीत उडी घेऊन केली आत्महत्या. पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. माण तालुक्याचे मुख्यालय असलेल्या दहिवडी येथील एका नामवंत विद्यालयात इयत्ता नववीत शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीने जन्मदात्या आईसमोरच बंधाऱ्यात उडी टाकून आत्महत्या केली असल्याची धक्कादायक घटना घडली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की दहिवडी येथील एका विद्यालयात सदरची अल्पवयीन विद्यार्थिनी इयत्ता नववीच्या वर्गात शिक्षण घेत होती. मंगळवार दिनांक दहा डिसेंबर रोजी नेहमीप्रमाणे ती विद्यार्थिनी शाळेत आली होती, पण वर्गात दप्तर ठेवून बाहेर गेली. ही बाब शाळेतील शिक्षकांना तातडीने विद्यार्थिनीच्या आईला मोबाईलवर कॉल करून सांगितले. आईने शाळेत येऊन पाहिले असताना मुलगी शाळेत आढळली नाही. तिचे दप्तर मात्र शाळेतच होते. दप्तर घेण्यासाठी आपली मुलगी निश्चित येणार म्हणून आई शाळेतच थांबून राहिली होती. दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास ती मुलगी शाळेच्या जवळ आईला दिसली. मुलीने आईला पाहताच मानगंगा नदीच्या दिशेने पळण्यास सुरुवात केली. मुलगी पुढं व आई मागे पळत होती. दहिवडी फलटण रस्त्यावर मानगंगा नदीच्या पुलावर मुलीने दप्तर फेकून शेतातून नदीत उडी मारली. आईसमोरच मुलीचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. सदर घटनेची माहिती मिळताच दहिवडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी पोलीस कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतली. नागरिकांच्या मदतीने त्या मुलीचा मृतदेह बाहेर काढला आणि ग्रामीण रुग्णालयात नेला. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी केल्यानंतर तिला मृत घोषित केले. यानंतर या प्रकरणी मंगळवारी रात्री साडेआठ वाजेपर्यंत दहिवडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. फलटण तालुक्यात जिंती येथे दुचाकीचा अपघात, बारामती तालुक्यातील लाटेगावच्या युवकाचा मृत्यू. फलटण तालुक्यातील जिंती गावच्या हद्दीत दुचाकीचा अपघात झाला. त्यामध्ये दुचाकी अंगावर पडल्याने प्रवीण प्रमोद भापकर वय पस्तीस राहणार लाटे तालुका बारामती या युवकाचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात मंगळवारी सकाळी दहा वाजता अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी, दिनांक नऊ डिसेंबर रोजी दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास जिंती फलटण रस्त्यावर प्रवीण प्रमोद भापकर हे दुचाकीवरून जात होते. त्यावेळी त्यांचा अपघात झाला. या अपघातात दुचाकी अंगावर पडून ते बेशुद्ध अवस्थेत पडले होते. स्थानिक नागरिक आणि वाहन चालकांनी याबाबत फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात माहिती दिली. पोलीस निरीक्षक सुनील महाडिक यांनी तात्काळ पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना घटनास्थळी पाठवून दिले. पोलीस कर्मचारी आणि ग्रामस्थांनी गंभीर जखमी अवस्थेत असलेल्या प्रवीण भापकर यांना फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी केली असता त्यांचा मृत्यू झाला असल्याचे सांगितले. याबाबत फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.